ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर शहर जिल्ह्यात आलेल्या पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे प्रमाणात नुकसान झाले आहे. हे नुकसान भरून न काढणे एवढे मोठे असून प्रशासनाच्या वतीने योग्य ते पावले उचलली जात आहेत. परंतु आपणही या शेतकऱ्यांना, पूरग्रस्तांना एक छोटीशी मदत करावी या हेतूने ताज सोशल ग्रुप व फॉरेस्ट मोहल्ला यांच्या संयुक्त विद्यमाने मदत करण्यात आली. यात दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडकबळ, आहेरवाडी, सिंदखेड यासह इतर पूरबाधित शेतकऱ्यांना छोटीशी मदत म्हणून अन्नधान्याचे किटसह चादर व साडी देण्यात आली. आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहोत. या संकटकाळी आपण खचून न जाता याला तोंड देऊ. तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही तुमच्या मदतीला तयार आहोत, अशी भावना माजी नगरसेवक तौफिक शेख यांनी व्यक्त केली.
माझं नाव विलास तुकाराम राठोड, अ, वडकबाळ गावचे सरपंच. आणि आपल्या गावावर महापुराचं डोंगर कोसळलं, त्या डोंगरामध्ये थोडंसं दुःख कमी करण्यासाठी ताज सोशल ग्रुप आणि त्यांचे पूर्ण सहकारी यांनी तौफिकभाई शेख आणि त्यांचे पूर्ण सहकारी ज्याची टीम आहे फ्रेंड सर्कल, त्यांच्या पूर्ण सहकार्याचं मी गावकऱ्याला मदत केल्याबद्दल मी त्यांचा आभार होतो.
आज जो आहेरवाड़ी में जो यहाँ के जो सिंदखेड़ के जो लोग आके रहे आहेरवाड़ी श्री मल्लप्पा कोल्हापुरी प्रशाला में, तो यहाँ सोलापुर के बहुत सारे लोग आके यहाँ पे हेल्प किए. बस मैं पहलवान साहब को खाली एक मैसेज दिया था कि ऐसा सा ये इस गांव में वहाँ के लोग आके रहे हैं, तो पहलवान साहब मैसेज देने के बाद तुरंत आज आए, उनके सब सारे पदा पदाधिकारी आए और आके इतना सब कुछ लेके आए. हमको भी नहीं पता था वो क्या लाने वाले थे, लेकिन बहुत कुछ लाए. उनका बहुत बहुत हम सा- सारे हम गाँव गाँव की तरफ से उनका आभार मतलब शुक्र अदा करते हैं. और मैं सरपंच साहब से भी निवेदन करता हूँ, वो भी आए खेत से, उन्होंने भी रुके, उन्होंने भी इधर हेल्प किए, तो मैं सबका आभार आभार प्रदर्शित करता हूँ बस.
आज ताज सोशल ग्रुप और फॉरेस्ट मोहल्ले की जानिब से जो पूरग्रस्त भाग में जब बारिश का सैलाब आया, वहाँ पर हमारे पूरे ग्रुप की जानिब से आज यहाँ पर वडकबाड़ में जरूरतमंदों को अनाज तकसीम, साड़ी वाटप का आज यहाँ पर हम सब मिलकर यहाँ पर किए. मैं तमाम गांव वालों को जो है आपको जो तकलीफ में है, अल्लाह ताला से हमारी दुआ है कि आपकी तकलीफ दूर हो जाए और ये बारिश कम हो जाए और सब लोग अपने अपने घरों में आए, वापस आए, रहे, अच्छे रहे. और हमारे जो इस काम में ताज सोशल ग्रुप के जो पदाधिकारी है, फॉरेस्ट तो मोहल्ले के जितने लोग हैं और जिन्होंने ताउन किया, कंट्रीब्यूशन किया, मैं तमाम हमारे सहकार को शुक्रिया अदा करता हूँ. अल्लाह ताला से हमारी दुआ है, ताज सोशल ग्रुप, फॉरेस्ट मोहल्ला, सेंट्रल हॉस्पिटल हमारा, हम सब जानिब से इंशाल्लाह खिदमत खल्क का आखिरी दम तक करते रहेंगे और तमाम लोगों से हम दुआ की अपील करते हैं, हमारे हक में सब लोग दुआ कीजिए. इंशाल्लाह सोशल वर्क का, खिदमत खल्क का हम सब करते रहेंगे. शुक्रिया, खुदा हाफिज़.
मी सुभाष पाटील, राष्ट्रवादी तालुका दक्षिण सोलापूरचा अध्यक्ष आहे. आताच्या सीना नदीला आलेल्या महापुरामध्ये आमच्या दक्षिण तालुक्यातील अनेक गावाचं अतिशय नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये हे वडकबाळ, वांगी, मनगोळी, अकोले, बिरनाळ, बनकलगी, औराद, सिंदखेड अशा अनेक गावामध्ये महापुराचं पाणी आल्यामुळं या परि सीना नदीच्या परिसरातील शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतीचं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये असलेल्या खरीप पिकं, ऊस, फळबागा याचं आतो अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर घरातील साहित्य, घरामध्ये पाणी आल्यामुळं जे घरातील संसार उपयोगी जे साहित्य असते, अन्नधान्य, शेतकऱ्याच्या घरामध्ये त्याचं जे संसार उपयोगी साहित्य असतं, त्याचे भांडेकुंडी असतील, त्यांचं जे काय कपडे, असे सर्व साहित्य भिजलेलं आहे आणि त्यांना अक्षरशः आता पाणी ओसरलं पण घरामध्ये थांबायला जागा नाही.
घरातील साहित्य
घरामध्ये अतिशय चिखल येऊन पडलेला आहे. त्याचबरोबर घरातील जे काही साहित्य असते, अन्नधान्य किंवा पशुखाद्य किंवा वैरण वगैरे जनावरांची, हे सर्व सडलेलं आहे. त्याचा अक्षरशः दुर्गंधी येत आहे. आपल्या बाहेरच्या लोकांनी जर इथे येऊन परिसरामध्ये पाहणी केली तर त्याच्या दुर्गंधी येते, आपल्याला थांबू वाटत नाही. अशा परिस्थितीमध्ये आमच्या शेतकऱ्याला तिथं आता राहण्याची व्यवस्था स्वतःला जावं लागतं.
नदीकाठी शेती गेली, वाहून गेले.
शेतीचे तर नदीकाठच्या काय त्याचं आपण मूल्यमापन करू शकत नाही. असलेली पिकं तर पूर्ण वाहून गेलेली आहेत आणि पुढं सुद्धा भविष्यामध्ये साधारण ते पूर्ण दुरुस्त व्हायला तीन चार महिने लागतील. तर अशा परिस्थितीमध्ये प्रशासनानं दक्षिण सोलापूरच्या लक्ष घातलेलं आहे. पण या शेतकऱ्याच्या वतीने मला विनंती करावी अशी वाटते की पोटतिडकीने आणि कळकळीने विनंती करावी लागते की प्रशासनानं थोडं आमच्या शेतकऱ्याच्या व्यथा, आमच्या ग्राम आमच्या ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घ्यावं आणि जास्तीत जास्त लक्ष द्यावं.
जास्तीत जास्त लक्ष द्यावं.
आणि अनेक सामाजिक संस्थांनी यामध्ये आपल्या शेतकरी बंधूंना जेवढी मदत करता येईल तेवढी सढळ हाताने मदत करावी असे मी सर्व शेतकऱ्याच्या वतीने विनंती करतो.
सिंडिकेट पूरग्रस्तांच्या मदतीसाठी एक दानशूर व्यक्ती म्हणून आपले तौफिकभाई पैलवान आपल्या आयरवाडी एम के प्रशालेमध्ये त्या पूरग्रस्तांना मदतसाठी साडी, ब्लँकेट, हे किट, जे गृहवस्तू एक दोन दिवस त्यांच्या जगण्यासाठी जे त्यांनी हातभार लावलेत, पहिल्यांदा या पूरग्रस्तामार्फत आपल्या आयरवाडी ग्राम म्हणजे ग्रामस्थाच्या मार्फत या पूर्णतः मी धन्यवाद देतो. पण असल्या व्यक्तींचा खरोखर जय जय करण्याचा जय जय करावाच लागल का या असल्या काळोख्याच्या टायमाला आपल्या गावात किंवा सिंदखेडला जे पूरग्रस्तांना असला प्रसंग आलेला आहे त्या प्रसंगाच्या मदतीला ते धावून आले, त्यांना धन्यवाद देतो. तसेच आपल्या नजीकच्या गाव म्हणजे वळसंग दानेश्वरी डेव्हलपर्स.
हा, जे वळसंगावचे धानेश्वरी डेव्हलपर्स त्यांच्याकडून आज संध्याकाळचा जेवण पूर्ण त्या पूरग्रस्तांना त्यांनी जेवण दिलेलं आहे, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो.
मराठी बोला, मराठी. हा, पाणी आलं इथपर्यंत.
ಮನೆ ಇದು ನೀರು ಇಲ್ಲಿ ತನಕ ಬಂದಿತ್ತೇನ್ರಿ?
हाँ, पानी यहाँ तक आया था, पानी.
ಹಾ, ಮತ್ತ ಎಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಮನ್ಯಾಗ ನೀರ್ ಹೋಗಿವ್ರಿ.
यहाँ तक आता पानी.
ಈ ನಮ್ ಪೈಲ್ವಾನ್ ಬಂದಾರ್ರಿ ನೋಡ್ಲಿಕ್ಕೆ, ಇದು ಎಲ್ಲಾ ಪಹಣಿ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕ.
हाँ, पानी कटले बाद में तहसीलदार को बोलते करना.
ಹಾ, ಹಲೋ ರೀ ಯವ್ವ, ಹಲೋ ರೀ, ಇವ್ರು ಏನ್ ಹೇಳ್ತಾರ್ರಿ, ನಮ್ಮ ನಗರ ಸೇವಕರಿ ಸೋಲಾಪುರ ಅವ್ರದ್ದು ಸೌತೆಕಾಯಿ ಏನ್ ವಾಟಪ್ ಮಾಡ್ಯಾರಲ್ರಿ, ಇವ್ರು ಏನದು ಪಹಣಿ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕ ಅವ್ರ ನಿಮ್ದು ಏನ್ ಮಾ ಇದು ಮಾಗಣಿ ಅದ ರೀ, ಅದು ಸಲಾಕ ಅವ್ರಿಗೆ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಅವ್ರ ಕಲೆಕ್ಟರ್ಗೆ ಹೇಳ್ತಾರೆ.
वो अक्का अक्का सुनो, तहसीलदार को बोलते हम, तहसीलदार कलेक्टर
ಆ ಸಲಾಕ ಏನು ಇದು ಮಾ ಕಾಳಜಿ ಮಾಡ್ಬೇಡ ಇಲ್ರಿ ಯವ್ವ.
बोलते करना.
ಹಾ, ಬರ್ರಿ ಯವ್ವ.
दक्षिण तालुका नाही बल्कि पूर्ण सोलापूर जिल्हा महाराष्ट्रामध्ये जे पूर आलेल्या पावसाच्या ते समस्त गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना, दक्षिण तालुका असो, सोलापूर जिल्हा असो, मी सर्वांना विनंती करतो की आपण घाबरण्याचं काय कारण नाही. हे जे कुदरती एक पावसाचे हे असते, तर आपण संबंध जिल्ह्यातील म्हणा, दक्षिण तालुक्यातील सर्व आयरवाडी, सिंदखेड, वडकबाळ म्हणा, मंद्रुपगाव, अक्कलकोट, वांगी, वळसंगाव, जे पण या सोलापूर जिल्ह्यात तालुके येतात, तालुक्यामध्ये जे गाव येतात, सर्वांना माझी विनंती आहे, आपण घाबरण्याचे काही कारण नाही. आ- आम्ही सर्व जे सामाजिक संस्था जे काम करणारे लोक आहे, धनश्री डेव्हलपर्स आहे, ताज सोशल ग्रुप आहे, आमची सर्व फॅमिली, आमचे कुटुंब आहे, ते आम्ही आपल्या दुःखात आमचे जे सहभाग आहे, जे योगदान आहे, ते आम्ही आमचे जे पुण्य म्हणा, जे आमचे कर्तव्य आहे, ते म्हणून आम्ही सर्व लोक इकडे आलेले आहे. ताज फॅमिली, फॉरेस्ट भाग, सर्व आमची जे मित्र कंपनी आहे ज्यांनी आम्हाला सहकार्य केले, या गावचे सरपंच, आमचे सर्व मित्रमंडळी, आमचे अहमद कोतवाल म्हणा, आशिफ राजे, आमचे चिरंजीव अदनान शेख, मुन्ना शेख, आशिफ राजे, जावेद वास्तव, शब्बीर शेख व सर्व आमचे सफिल्ला शेख, रिजवान मुल्ला, जे आमचे सर्व माझे जे सहकारी आहे, या गावातील जे आरवाडीतील सर्व आमचे कार्यकर्ते, जे आमचे मित्र कंपनी आहे, सर्वांना मी धन्यवाद देतो की आपण आम्हाला सहकार्य केले व या गावकऱ्यांना, या पूरग्रस्त लोकांना जी आमची मदत आहे, सहकार्य आहे, ते आम्ही मरणोत्तरपर्यंत शेवटपर्यंत आमचे सहकार्य असेल. आमचे उद्देश फक्त एवढंच आहे की भगवान चरणी, अल्लाह चरणी आमची प्रार्थना आहे की आम्हाला आम्हाला आमच्या भविष्यात, आमच्या कुटुंबाला, आमच्या ताज ग्रुपला एक पुण्य मिळावा, नेकी मिळावा अशी आमचे उद्देश आहे. व आपण सर्वांनी आमचे सरपंच म्हणून त्यांची जे पूर्ण टीम आहे इकडे आयवारची आयरवाडीची सिंदखेडची, जे आपण आम्हाला ज्या धान्य वाटप म्हणा, साडी वाटप म्हणा, कंबल वाटप म्हणा, जे वाटताना आपण जे आम्हाला सहकार्य केले, मी सहकार्य आम्हा कधी आम्ही विसरणार नाही व शेवटपर्यंत अशी वेळ कधी येऊ नये. अगर असं काय झालं, कुदरती जे कहर असं झाला तर पुन्हा आम्ही आमच्या सेवेला आम्ही तत्पर असो. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आहे, कार्यकर्ता आहे व लोकांना सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना माझी विनंती आहे की आम्ही आपल्या सोबत आहे, सुखात दुःखात आम्ही आम्ही सर्वांच्या सोबत आहे, हिंदू असो मुस्लिम असो. बस एवढं मी विनंती करतो व सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. माझ्या सोबत आलेले माझे सर्व ताज ग्रुपचे पदाधिकारी, माझे चिरंजीव, माझे जावई, मी सर्वांचे आभार मानतो. बस धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ಡಬಲ್ ಡಬಲ್ ಯಾರು ಬರ್ಬೇಡ್ರಿ, ಎಲ್ಲರಿಗೂ ವಿನಂತಿ, ಡಬಲ್ ಬರ್ಬೇಡ್ರಿ, ಡಬಲ್ ಬರ್ಬೇಡ್ರಿ, ಡಬಲ್.
शब्बीर काय ओ शब्बीर, इसका फोटो डाली ओ शब्बीर.